आज ओवीला 1 इयर कंप्लीट होते म्हणून त्याचं बर्थडेचं डेकोरेशन करायचं प्लॅन चालू होता. आणि आज कसं म्हणतात, मोठा बर्थडे असल्यामुळे तर डेकोरेशन खूप मस्त करणार होतो आम्ही, त्यामुळे ही तयारी चालू होती. आणि इकडे तर भरपूर वारे सुटल्यामुळे तर काही डेकोरेशनची पूर्ण अवस्था बिघडून जाईल असं मला वाटलं, पण तसं काही नाही, थोडाफार पाऊस येणारच असं वाटलं होतं. त्यानंतर भरपूर काय असं नियोजन केलं होतं डेकोरेशनचं, पण ह्या पावसामुळे आणि ह्या वाऱ्यामुळे तर काही सगळं फसकटलं होतं. त्यानंतर म्हटलं आपल्याला संध्याकाळच्या टायमिंगमध्ये ना खूपच लेट होणार आहे. हॉट ब्रश घेतलेला आहे, केस ओलसर आहेत म्हणून म्हटलं स्ट्रेट करून घ्यावीत. आणि आपल्याला संध्याकाळी ओवी तर काय हेअरस्टाईल करू देणार नाही आहेत आणि सगळे माणसं वगैरे आले तर ते पटपट आवरा असं बोलणार आहेत, म्हणून मी सगळ्यात अगोदर केस ओलसर आहेत ते स्ट्रेट करून घेतली. आणि तुम्हाला मी सांगितलंच होतं ना पाऊस वगैरे येणारच. हे बघा इकडे पाऊस आला होता आणि सगळं पडदे वगैरे आलेले ते भिजले होते. आणि मला असं वाटत होतं की आपण कोणतीही गोष्ट छान छान म्हटलं की नाही ते फसकटतं म्हणजे फसकटतंच. मी खूप छान प्लॅन केला होता डेकोरेशनचा वगैरे आणि ह्या पावसाने तर पूर्ण घोळ घालून ठेवला होता. तर जाऊ द्यात, इकडे मी हेअरस्टाईल करून घ्यायला लागली होती, केस स्ट्रेट केली आणि त्यानंतर माझी हेअरस्टाईल अशी झाली होती. पाठीमागून खूप छान झाली होती, मलाच खूप आवडली माझी हेअरस्टाईल आणि साईडनं पण खूप छान झाली होती. तुम्हाला दाखवते इकडे बघा, साईडनं पण खूप छान आलेलं आहे. तुम्हाला आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आहे ना ह्या डेकोरेशनचा वगैरे पूर्ण यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघायला भेटणार आहे, त्याची मी लिंक देणार आहे, तुम्ही नक्की बघा. त्याच नंतर इकडे मी टायमिंगमध्ये साडी वेअर करणार होती, ती साडी, इयरिंग्स आणि ज्वेलरी काढून ठेवले होते. इकडे ओवीचा ड्रेस आणि मिस्टरचे कपडे तेही काढून ठेवले होते.
चला तर मग बाय, भेटूया अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.